आघावला आघावपणा भोवणार, गेवराई शहरातील पत्रकारांनी निवेदन सादर केले. संपादकाला धमकी वजा चितावणी देणाऱ्या आघाववर बडतर्फीची कार्यवाही करा. गेवराई तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना सर्व पत्रकार संघाच्या वतीने निवेदन. गेवराई वार्ताहर बीड येथील दैनिक वास्तवचे संपादक जितेंद्र सिरसट यांना जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत असणाऱ्या एका आघाव नामक महिलेनं धमकी वजा भाष्य करून अपमानित केले असल्याच्या निषेधार्थ गेवराई येथील सर्व पत्रकार संघटनाच्या वतीने तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बीड जिल्हाधिकारी कार्यालयात गौण खनिज विभागात कार्यरत असणाऱ्या श्रीमती आघाव यांनी दैनिक वास्तवचे संपादक जितेंद्र सिरसट यांना फोनवर धमकी वजा भाष्य केले तसेच अपमानास्पद वागतून भाष्य केले असल्याची रेकॉर्डिंग संपादक जितेंद्र सिरसट यांनी माध्यमांना दिली. तसेच पत्रकार यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचे काम यावरील मुजोर कर्मचारी यांनी केली. या घटनेच्या निषेधार्थ गेवराई येथील सर्व पत्रकार संघटनांनी तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत निवेदन सादर केले असून या मुजोर कर्मचारी यांच्यावर बडतर्फची कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे तालुका अध्यक्ष मधुकर तौर, मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष अविनाश इंगावले, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष विनोद पौळ, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अंकुश आतकरे, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे तालुका अध्यक्ष सुभाष सुतार व इतर पत्रकार उपस्थित होते.
हॅलो हॅलो हा
हॅलो, शिरसाट आहेत ना?
हो.
झाला का आराम?
आराम नाही.
हो. मग
कोण बोलता आपण?
आगाव मॅडम बोलते मी, कलेक्टर ऑफिस बीडवरून.
बोला ना मग.
किती वेळात येतात मला भेटायला?
तुम्हाला भेटायला मी
हां, तुम्हीच.
कशामुळं?
कशामुळं म्हणजे?
हं.
या नाही तर सांगते कशामुळं तर.
हं.
हो.
बर.
बरं काय बरं?
तुम्ही धमकी देता काय मला?
धमकी नाही देत.
आणि कशासाठी आणि कशासाठी?
हां, कशासाठी सांगते ना तुला. तू इथं ये बायला, तू
हां, काय काय काय?
इथं यायचं, इथं ऑफिसला.
एकेरी भाषेत बोलायचं नाही.
एकेरी भाषेत नाही, ऑफिसला यायचं.
म्हणलं ना मी, आणि तुम्ही कोण मला म्हणणार या म्हणून?
किती वेळात किती वेळात येणार तू ऑफिसला?
तुम्ही तुम्ही मला तुम्ही मला म्हणणार कोण? तुम्ही तुम्ही म्हणणार कोण मला?
किती वेळात येणार ते सांग. तू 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 तुलाच म्हणते, तूच म्हणते. हां, तुला मी तूच म्हणणार.
पण तुम्ही मला कसं काय म्हणता? तुम्ही कसं काय म्हणता मला?
तू माझा कुणी नातेवाईक नाही आहेस तुला आवाजावा बोलायला मी.
नाही, पण तुम्ही एकेरी भाषेत मला बोलता कसं काय?
हां, तूच आहेस. हां, तुझी एवढी प्रवृत्ती नीच आहे ही मला माहीत झाली, म्हणून तुला तू म्हणते मी.
कशामुळं? अच्छा, बर
हां, अच्छा नाही तुझी दाखवते. अच्छा, आता तू ये तू लवकर इकडं.
बर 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 चालेल चालेल चालेल. भेटू आपण आपण कलेक्टर साहेबांच्या कॅबिनला भेटू आपण.
चालेल.
हं?
ते ते कलेक्टर साहेबाला लावताना बोलताना तू बातमी नाही लावलेली कलेक्टर साहेबाला भेटूनच.
हं, हं. त्यांच्या कॅबिनला आपण भेटू आता. त्यांच्या कॅबिनला भेटू आपण आता.
तू लवकर ये, तू आत्ता ये. तू किती वेळात येतो?
अहो तुम्ही कोण आहेत? मालक आहेत का माझे? तुम्ही सांगा ना. तुमच्यासाठी मी येऊ म्हणून तुम्ही मला सांगता मी येऊ तुमच्याकडं?
तू किती वेळात येतो का तुला मला बोलून घ्यावं लागन?
बोलून घ्या ना.
बरं ठीक आहे.
हां, बोलून घ्या मला.
अच्छा, तुला चॅलेंज, मी तुला सहा वाजता बोलवते चॅलेंज लावून.
हो हो, चालेल चालेल चालेल. येस येस हो.
चॅलेंज लावून तू सहा वाजता येत असतोस आता.
हो हो हो, okay okay okay, yes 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 हो हो.
Audio Jungle.